पट्टणकोडोली येथे केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांचं पट्टणकोडोली नगरीमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलं. पट्टणकोडोली येथील श्री विठ्ठल बिरदेव मंदिरास भेट देऊन श्री विठ्ठल बिरदेव यांचं दर्शन घेतलं व मंदिराची पूर्ण माहिती घेतली. यावेळी देवस्थानचे पंच कमिटी यांच्याकडून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचं घोंगडी व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, पट्टणकोडोली शहराध्यक्ष अनिल कांबळे, देवदास कांबळे, उपस्थित पंच लक्ष्मण पुजारी, रायगोंडा डावरे, बिरू धनगर, रानोजी पुजारी, ओमकार पिराई, बाळसू पिराई तसेच भाजपा कार्यकर्ते सतीश कागले, नंदकुमार कीर्तिकर तसेच गावातील नागरिक, RPIचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष शिरीष देसाई यांच्या निवासस्थानी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी भेट दिली. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. शिरीष देसाई यांच्या हस्ते केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांचा सत्कार करण्यात आला. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.